Hello students, welcome to Kshitij I A S. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत M P S C राज्यसेवा दोन हजार पंचवीस परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाची आणि भरवशाची बुकलिस्ट, जी तुम्हाला प्रीलिम्स आणि मेन्स दोन्ही परीक्षांमध्ये यश मिळवून देण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. जर तुम्ही दोन हजार पंचवीस मध्ये एम पी एस सी ची तयारी करत असाल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक विषयासाठी पुस्तकांची शिफारस, अभ्यासाची दिशा आणि टॉपर्सने वापरलेली पुस्तकं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात पहिला आपण बघूयात सब्जेक्ट लिस्ट. यामध्ये आपण दोन पार्ट केलेले आहेत. पहिल्या पार्टमध्ये असे सब्जेक्ट घेतलेले आहेत जे प्री आणि मेन्स दोन्हीसाठी असतात आणि दुसऱ्या पार्टमध्ये असे सब्जेक्ट आहेत जे फक्त मेन्ससाठी असतात. तर प्री आणि मेन्ससाठी असणारे subject geography, history, economics, polity, environment, science and technology and international relation हे इम्पॉर्टंट सब्जेक्ट आहेत. त्यातील जिओग्राफी, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स आणि पॉलिटी हे कोर सब्जेक्ट आहेत. आता सेकंड पार्टमध्ये असे सब्जेक्ट आहेत जे फक्त मेन्ससाठी असतात. तर त्यामध्ये ethics, world history, society, social justice आणि इंटरनल सिक्युरिटी यांचा समावेश होतो. चला तर आता बुकलिस्ट बघूया. तर पॉलिटीसाठी सर्वात महत्त्वाचं आणि प्रसिद्ध असणारं बुक म्हणजे एम लक्ष्मीकांत. त्याच्यानंतर इकॉनॉमिक्ससाठी सुद्धा ब-, बरीच बुक्स अवेलेबल आहेत, पण त्यामध्ये आपण मृणाल सरांचं बुक किंवा नितीन सिंघानिया सरांचं इंडियन इकॉनॉमी हे बुक आपण यूज करू शकतो. हिस्ट्रीसाठी अन्सियंट आणि medieval, N C E R T six to twelve, art and कल्चरसाठी नितीन सिंघानिया सरांचं बुक्स, मॉडर्न हिस्ट्रीसाठी स्पेक्ट्रम आणि आपण एम पी एस सीसाठी जे बुक्स यूज करत असेल तेच आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर जिओग्राफीसाठी N C E R T six to twelve, physical जिओग्राफीसाठी जे सी लिऑन आणि महाराष्ट्रातील जिओग्राफीसाठी सौदी सरांचं बुक आपण यूज करू शकतो. तर एन्व्हायरमेंटसाठी तुम्ही शंकर I S हे बुक वापरू शकता. त्याच्यानंतर science and tech, science and टेकमध्ये आपल्याला दोन प्रकारचे क्वेश्चन असतात, तर करंट बेस आणि स्टॅटिक बेसिसवर. तर करंटच्या क्वेश्चनसाठी आपण करंट अफेअर्स स्टडी करू शकतो. त्याच्यानंतर स्टॅटिकच्या क्वेश्चनसाठी आपण जनरल सायन्स बाय ल्युसेंट हे बुक आपण यूज करू शकतो. त्याच्यानंतर इंटरनॅशनल रिलेशन, इंटरनॅशनल रिलेशनमध्ये आपल्याला मोस्टली क्वेश्चन हे करंट अफेअर्सवर असतात, त्यामुळे आपण करंट अफेअर्स पूर्णपणे स्टडी करू शकतो. त्याच्यानंतर इथिक्ससाठी आपल्याला लेक्सिकॉन हे सगळ्यात महत्त्वाचं इम्पॉर्टंट बुक ठरणार आहे. त्याच्यानंतर इंटरनल सिक्युरिटी, तर इंटरनल सिक्युरिटीसाठी अशोक कुमार आणि विपुल अनेकांत यांचं इंटरनल सिक्युरिटी हे बुक अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अदर सब्जेक्टसाठी आपण, अ, करंट अफेअरवरच रिलाय राहू शकतो. तर ही झाली एम पी एस सी राज्यसेवासाठीची बुक लिस्ट. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मराठी मीडियमसाठीची बुक लिस्ट पाहूयात. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.